नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण अंडा फ्राईड राईस बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे, जास्त काही तामझाम करायचं नाही आपल्याला. घरातल्याच साहित्यांमध्ये आपण मस्त असं बनवणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. कढई छान तापायला ठेवलेली आहे. आता तापलेल्या कढईमध्ये डायरेक्ट आपण तीन अंडी, दोन ते तीन अंडी जशी आपल्याला पाहिजे तशी आपल्या गरजेनुसार आपण अंडी फोडून टाकायची आहेत. मी इथे जवळपास तीन अंड्यांचा वापर करते. आणि राईसही आपला भातही उकडून घेतलेला आहे, म्हणजे कुकरला लावून घेतलेला आहे. तुम्ही डायरेक्ट असंच टोपामध्ये किंवा कोणत्याही भांड्यामध्ये बनवून घेतला तरी चालेल. मस्त असं थोडंसं थंड व्हायला ठेवलं आहे, म्हणजे छान मोकळा मोकळा होतो. आपलं बासमती राईसच आपण घेतलेला आहे. तुम्ही साध्या राईसही आपल्या घरात खाण्यासाठी काहीही प्रॉब्लेम नसतो, साध्या राईसचाही बनवू शकतो किंवा रेशनच्या तांदळाचाही बनवू शकतो. जर जुना तांदूळ वगैरे असेल तर त्याचाही भात मस्त मोकळा मोकळा होतो. आता इथे चमच्या साहाय्याने अंडे मस्त कुस्करून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकते चवीनुसार आपलं, आणि अंडी मस्त असं आपण स्क्रॅम्बल एग जो म्हणतो ना तसं बनवून घ्यायचं आहे. थोडंसं आपण मोकळं मोकळं करायचं आहे अंडं, थोडं शिजवून घ्यायचं आहे, ओव्हर कुक वगैरे नाही करायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं लागतात आपलं. मीडियम फ्लेमवर आपण हे करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त आपलं स्क्रॅम्बल एग तयार झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकलेलं आहे तापायला. त्याच्यानंतर ठेचलेला लसूण, कढीपत्त्याची पाने टाकलेले आहेत. थोडंसं आपण लसूण मस्त असं फ्राय होऊ देऊया. आपण उभा चिरलेला कांदा टाकणार आहोत त्याच्यामध्ये. एक छोट्या साईजचा म्हणा किंवा एक मोठ्या साईजचा असेल, मीडियम साईजचा तर अर्धा कांदा वगैरे पुरेसा होतो. मस्त उभा उभा चिरून घेतलेला आहे. तो आपण तेलावर थोडासा परतवून घ्यायचा आहे एक ते दोन मिनटं. छान मोकळा मोकळा होईल त्याचे स्लायसेस, तसं आपण परतवून घ्यायचं आहे. आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत कांदा. त्याच्यानंतर आता इथे मसाले टाकूया. हळद टाकलेली आहे पाव चमचाभर, लाल तिखट जो घरगुती मसाला असतो तो टाकलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकलेला आहे पाव चमचाभर. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती लागत असेल त्यानुसार. आता जो आपण स्क्रॅम्बल एग करून ठेवलेला आहे ना तो टाकायचा आहे आणि मस्त असा परतवायचा आहे. का तेलावर आपण परतवून घ्यायचा आहे कांद्यामध्ये, मसाल्यांमध्ये छान त्याचं कोटिंग यायला पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. इतकी सिंपल रेसिपी आहे ना, कधीही आपल्याला डाळ वगैरे नसेल काही नसेल तर आपण पटकन असं बनवून खाऊ शकतो.
आता त्याच्यानंतर आपण जो उकडून ठेवलेला भात आहे, आपला भात तयार करून घेतलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता मस्त मोकळा मोकळा झालेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. मी फक्त मोठ्या आपल्या कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतलेला आहे. जास्त आपण नॉर्मली आपण भात वगैरे बनवतो तेव्हा तीन शिट्ट्या काढतो, तसा नाही केलेला आहे की जास्तच मग मोठ शिजला जातो, त्याच्यामुळे आपला फ्राईड राईस थोडासा मोकळा पाहिजे, त्यामुळे एका शिट्टीमध्ये आपला राईस तयार झालेला आहे. आता इथे सगळं राईस टाकून झाल्यानंतर सोया स्टॉ सॉरी सोया सॉस टाकलेला आहे एक चमच्याभर, त्यानंतर चिली सॉस टाकलेला आहे एक चमच्याभर. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, कारण का भातामध्ये मी भात जेव्हा बनवला त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, काहीच टाकलेलं नव्हतं, फक्त असं साधा भात बनवलेला, त्यामुळे त्याच्यामध्ये आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण तर राईसला लागला पाहिजे. आपण फक्त आता स्क्रॅम्बल एगमध्ये टाकलेला होता मीठ, म्हणून आता थोडंसं टाकलेलं आहे जेणेकरून राईसलाही मीठ लागेल, व्यवस्थित बॅलन्स होईल. आणि मस्त असं परतवायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता फ्राईड राईसमध्ये आपण बाहेरचं चायनीजच्या वगैरे गाडीवर टाकलं तर इथे कांद्याच्या पातीचा वगैरे जास्त वापर करतात. आता मी इथे घरातच आपल्यासाठी बनवते, त्यामुळे इथे आपलं कोथिंबीरच टाकलेली आहे. कोथिंबीर टाकून मस्त मिक्स करायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपण थोडंसं एक ते दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे की आपला मस्त असा राईस तयार होतो. इथे फ्राईड राईस, अंडा फ्राईड राईस खाण्यासाठी खूप असा टेस्टी यम्मी असा सगळ्यांच्याच आवडीचा मस्त असं तयार झालेला आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यावर पुन्हा गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त असा आपला अंडा फ्राईड राईस तयार झालेला आहे. थोडंसं लाईटच्या प्रॉब्लेममुळे थोडासा कलरमध्ये थोडा डिफरन्सच येतो आहे, कलर चेंज होत जातो आहे, त्याच्यामुळे बाकी काही नाही. बाकी खायला खूप टेस्टी झाला होता आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत होता. इथे कॅमेऱ्यामुळे आणि थोडंसं लाईटीमुळे त्याचा कलर थोडासा वेगळा वाटतोय तुम्हाला. आणि मस्त इथे आपला तयार झालेला फायनल लुक तुम्ही पाहून घेतलेला आहे. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? I hope आवडलाच असेल.
आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास like, share, subscribe. Thank you.